नमस्कार विद्यार्थी बालमित्रांनो, Priyas Teachingमध्ये तुमचे स्वागत आहे. आजच्या भागामध्ये आपण पाठ्यपुस्तक इयत्ता चौथी या विषयातील मला शिकायचं आहे या धड्यामधील स्वाध्याय अभ्यासणार आहोत. पान नंबर आहे चौदा आणि पंधरा. पुढे जाण्या अगोदर आमच्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका, म्हणजे पुढच्या भागाचे नोटिफिकेशन तुम्हाला मिळत जातील. चला तर विद्यार्थी बालमित्रांनो, आज आपण मला शिकायचं आहे या धड्यावरील स्वाध्याय अभ्यासू. प्रश्न एक, एका वाक्यात उत्तरे लिहा. अ. स्नेहा का रडत होती? स्नेहाला तिची मैत्रीण बबलीसारखं पाचवीमध्ये आडगावमध्ये नाव टाकून पुढे शिकायचं होतं म्हणून ती रडत होती. आ. सरपंचांनी बबलीला कोणत्या इयत्तेत प्रवेश घेतला होता? सरपंचांनी बबलीला पाचवी इयत्तेमध्ये प्रवेश घेतला होता. समजलं बालमित्रांनो? ई. मुख्याध्यापक आणि सरपंच सखारामच्या घरी का गेले होते? तर मुख्याध्यापक आणि सरपंच सखारामच्या घरी गेले होते कारण मुख्याध्यापकांना असं कळले होते की सखाराम तिच्या मुलगीला शाळेत पाठवणार नाही, म्हणून समजवण्यासाठी ते त्यांच्या घरी गेले होते. ई. स्नेहाला अतिशय आनंद का झाला? स्नेहाला जेव्हा तिच्या बाबांनी म्हणजे सखारामने तिला पुढे शिकण्यास परवानगी दिली तेव्हा तिला आनंद झाला. प्रश्न दोन, तीन चार वाक्यात उत्तरे लिहा. अ. स्नेहाची आई चिंतेत का पडली? स्नेहाचे आई बाबा शेतामध्ये मजुरी करून जेव्हा घरी परत आले तेव्हा तिचा भाऊ तिला आईला दिसला, पण स्नेहा कुठे दिसली नाही. स्नेहा आत रडत होती. तिचा रडलेला आवाज ऐकून स्नेहाची आई चिंतेत पडली. आ. मुख्याध्यापक सखारामला पोटतिडकीने काय सांगू लागले? मुख्याध्यापक सखारामला पोटतिडकीने सांगत होते, सखाभाऊ, तुमची लेक हुशार आहे, तिने शिष्यवृत्ती परीक्षा दिली आहे, तिला पुढे शिकवा, स्वावलंबी बनू द्या, असे ते सांगू लागले. समजलं बालमित्रांनो? आता पुढचा प्रश्न पाहू. सरपंच समजुतीच्या स्वरात सखारामला काय म्हणाले? सरपंच समजुतीच्या स्वरात म्हणाले, अरे सखा, तुझ्या पोरगी एवढीच माझी पोरगी, तिच्याच वर्गामधली, तिला पण मी शाळेत पाठवणार आहे. पाचवी इयत्तेमध्ये आडगावला मी तिचे नाव टाकले आहे. अर्ध्या तासाच्या अंतरावर ते गाव आहे. मी तिला एस टीने स्वतः सोडायला व आणायला जाणार आहे. अशा पद्धतीने तुम्ही उत्तर लिहायचं आहे. आता पुढचा प्रश्न पाहू. ई. सखारामने शेवटी कोणता निर्णय घेतला? सखारामला सरपंच आणि मुख्याध्यापकांचं बोलणं पटलं आणि त्यांनी निर्णय घेतला की अर्धवट शिक्षण काही कामाचं नाही. मुलगीला आपण काबाड कष्ट करून, रक्ताचं पाणी करून माझ्या मुलीला मी शिकवीन, असे त्यांनी सर्वांना बोलून दाखवले. म्हणजेच पुढच्या इयत्तेत नाव टाकण्याचा त्यांनी निर्णय घेतला.
त्यानंतर प्रश्न तिसरा, खालील शब्दसमूहाचा किंवा वाक्यप्रचारांचा अर्थ सांगून वाक्यात उपयोग करा. अ. चिंतेत पडणे म्हणजे काळजीत पडणे. तुकारामचा मुलगा शरद शाळेतून घरी लवकर आला नाही म्हणून तो चिंतेत पडला. त्यानंतर आ. गहिवरून येणे म्हणजे अंतःकरणातून रडू येणे. उमेशच्या बाबांचा अपघात झाला आणि त्यांचा हात मोडला हे ऐकून उमेशला गहिवरून आले. डोळे पाणावणे म्हणजे डोळ्यातून पाणी येणे. दुसऱ्यांचे दुःख ऐकून ज्यांचे डोळे पाणावतात त्यांना आपण संत मानतो. अर्चनाला पहिलीपेक्षा दुसरीमध्ये खूपच चांगले मार्क्स पडलेले पाहून त्याच्या आईला अचंबा वाटला. उ. पोटतिडकीने बोलणे, खूप मनापासून बोलणे. मुख्याध्यापक सखारामला पोटतिडकीने समजावून सांगत होते. उ. रक्ताचे पाणी करणे, खूप कष्ट करणे. कामगार लोक रक्ताचे पाणी करून आपल्या मुलांना शिकवत असतात. प्रश्न चार, तुम्हाला काय वाटेल ते लिहा. अ. खूप पुस्तके पाहून आश्चर्य वाटले. आ. बाजारात फिरताना खूप आनंद झाला. ई. आजारी व्यक्तीला पाहून वाईट वाटले. ई. झोपेत असताना कोणी हाका मारल्या तर खूप राग येईल. अशा पद्धतीने वेगवेगळ्या परिस्थितीमध्ये आपण वेगवेगळ्या भावना व्यक्त करत असतो. प्रश्न पाच, खानदेशातील लोक कसे बोलतात याची काही उदाहरणे खाली दिली आहेत. पाठातील संवादाची हीच वाक्ये तुम्ही तुमच्या परिसरात कशी बोलाल ते त्या त्या वाक्यासमोर लिहायचे आहे. पाठातील संवाद. अ. ओ my, माले पुढे शिकान शे. ए आई, मला पुढे शिकायचं आहे. आ. स्नेहा, तुले चौथी लोंग शिकाड, आते आणखीन पुढे शिक शिकसीन काय करशील तू? स्नेहा, तुला आम्ही चौथीपर्यंत शिकवलं, आता पुढे शिकून तुला काय करायचं आहे? ई. अरे सखा, तुनी पोरगी एवढीच मनी बबली, तिनाच वर्गामधली. अरे सखा, तुझ्या मुलगी एवढीच माझी मुलगी, तिच्याच वर्गामधली. ई. मग पोरगीना बाबतमाच असा भेद कसाले? मग मुलीच्याच बाबतीत असा भेदभाव का? असं आपण आपल्या भाषेत बोलू शकतो. उ. अपुरं शिक्षण नको, दिनरात कष्ट करसू, रगतनं पाणी करसू, पण मनी आणरेल शिकाडसू. अर्धवट शिक्षण काही कामाचं नाही. दिवसरात्र कष्ट करून रक्ताचं पाणी करून माझ्या मुलीला मी शिकवीन. समजलं बालमित्रांनो? अशा पद्धतीने आपण आपल्या भाषेमध्ये ही वाक्य बोलू शकतो. त्यानंतर उपक्रम. तुमच्या परिसरात सण समारंभाच्या दिवशी गायली जाणारी गाणी संग्रहित करा. तर आपल्या परिसरात झिम्मा फुगडीवरची गाणी असतात ती तुम्ही संग्रहित करायची. दोन, पाच सहा जणांचे गट बनवा. तुमच्या गल्लीत, गावात, शहरात चौदा वर्षे वयापर्यंत शाळेत न जाणाऱ्या मुलामुलींचा शोध घ्या. अशी मुले आढळल्यास त्यांच्या पालकांना समजावून सांगा. अशा मुलांची नावे व पत्ते शिक्षक, मुख्याध्यापक यांच्याकडे द्यायचे. तीन, माहिती सांगा. तुमच्या गावाचे, शहराचे नाव. आता गावाचे नाव सांगलीवाडी असेल, शहराचे नाव सांगली असेल, जिल्ह्याचे नाव सांगली. तुमच्या गावाची, शहराची लोकसंख्या किती किती असेल ती सांगायची. वीस हजार, दहा हजार. तुमच्या गावाचे, शहराचे सरपंच, नगराध्यक्ष कोण आहेत किंवा महापौर कोण आहे हे देखील तुम्ही सांगायचं आहे आणि त्यांची माहिती जमवायची आहे. समजलं? अशा पद्धतीने मला शिकायचं या पाठाचा आपण वाक्यप्रचाराचा अर्थ सांगून वाक्यात उपयोग करा. तीन चार वाक्यात उत्तरे लिहा, एका वाक्यात उत्तरे लिहा. अशा पद्धतीचा स्वाध्याय अभ्यासलेला आहे.